आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं माननीय संजय क्षीरसागर, लोकनेते मोहोळ तालुका यांचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब गटामध्ये जाहीर प्रवेश, जाहीर प्रवेश, जाहीर प्रवेश. अण्णांसोबत आदरणीय सतीशजी पाटील यांचाही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब गटामध्ये या ठिकाणी जाहीर प्रवेश होतोय. या ठिकाणी हा प्रवेश सोहळा झाल्याच्या नंतर कृपया सर्व प्रमुख पाहुणे.
आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश केला असं मी घोषित करतो. व्यासपीठावर उपस्थित आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, या जिल्ह्याचे नेते, जिल्हा अध्यक्ष आदरणीय बळीराम काका साठे साहेब, माढा लोकसभा मतदारसंघामध्ये राजकीय व्यवस्थेच्या विरोधात तमाम सोलापूर जिल्ह्यातील आवाज घेऊन ज्यांनी तुतारी हातात घेऊन उमेदवारी घोषित केली, अशा जिल्ह्याचे नेते आदरणीय धैर्यशील भैया मोहिते पाटील. याचबरोबर अनेक संकटावर मात करून कितीही त्रास झाला तरी हरकत नाही, परंतु पवार साहेबांना सोडणार नाही असा संदेश देणारे विकास रत्न अभिजित आबा पाटील साहेब, या तालुक्याचे अध्यक्ष आमचे सहकारी विनय नाना पाटील, या ठिकाणी आलेले मनोहरपंत सपाटे, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि काँग्रेस या महायुतीचे सर्व व्यासपीठावर पदाधिकारी, पवार साहेबांचे सर्व हितचिंतक, माझे सहकारी बंधू आणि भगिनींनो.
मला थोडं भाषण करताना थोडं अडखळत करावं लागेल, कारण पंचवीस वर्ष भारतीय जनता पार्टीमध्ये काम केलेलं असताना आज पंचवीस वर्षानंतर पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली मी प्रवेश केलाय. साहेब, दोन हजार तीन साली भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सोलापूर लोकसभेच्या पोटनिवडणुकीमध्ये स्वर्गीय प्रतापसिंहजी मोहिते पाटील साहेब उभारले होते आणि त्यावेळी या मोहोळ तालुक्याच्या निवडणूक प्रचाराची जबाबदारी माझ्याकडे होती आणि म्हणून मोहिते पाटलांची प्रचार यंत्रणा कशी असते ह्याचा वीस बावीस वर्षापूर्वीच बाळकडू मला मिळालेला आहे. साहेब, या तालुक्यामध्ये अठ्ठ्याण्णव नव्याण्णवच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीचा झेंडा घेऊन स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांच्या नेतृत्वाखाली मी काम करायला सुरुवात केली. काही झालं तर हरकत नाही, दहा लोकांचा मोर्चा असायचा आणि बोर्ड असायचा विराट मोर्चा, दोनशे तीनशे मतं पडायची, डिपॉझिट जप्त व्हायचं, परंतु कधीही त्या ठिकाणी आम्ही हरलो नाही, घाबरलो नाही. दोन हजार चौदा साली मी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं शिवसेना आणि भाजपची युती तुटल्यानंतर निवडणूक लढवली आणि या तालुक्यामध्ये नगण्य असणारा भाजप पंचावन्न हजार मतांनी गेला आणि अवघ्या सहा सात हजार मतांनी माझा पराभव झाला. परंतु त्यानंतर दहा वर्षामध्ये या जिल्ह्यातल्या भारतीय जनता पार्टीतल्या अनेक नेत्यांनी जाणीवपूर्वक मला बाजूला ठेवण्याचं काम केलं. पहिल्यांदाच विधानसभेची निवडणूक लढवली, अवघ्या थोडक्या मताला हरलो. त्यांनी माझ्यावर जाणीवपूर्वक त्रास देणे, संघटनेच्या निर्णयापासून बाजूला ठेवणे, तरीही अशी दहा वर्ष मी काढली. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये माझा कुठलाही प्रवेश नसताना केवळ माझ्या सर्वे रिपोर्टवरती शिवसेना भारतीय जनता पार्टीच्या युतीमधून शिवसेना पक्षाने माझी उमेदवारी जाहीर केली होती. बरोबर आहे का नाही? टीव्हीला बघितलं का नाही तुम्ही? परंतु पक्षाचा आदेश नव्हता म्हणून मी उमेदवारी घेतली नाही विधानसभेची. सहा हजार मतांनी पडलो असताना दोन हजार एकोणीस ला ही जागा भारतीय जनता पार्टीला घ्यायला पाहिजे होती, पण जिल्ह्यातल्या काही नेत्यांनी जाणीवपूर्वक श्रेष्ठीकडे नकारात्मक प्रेझेंटेशन केलं आणि माझी उमेदवारी कापण्याचं काम केलं. तरीही मी नाराज न होता या ठिकाणी काम केलं आणि दोन हजार चोवीस ला दहा वर्ष पूर्ण झाली आणि मग आता आमच्या डोक्यामध्ये विचार आला, ज्या टायमाला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली आणि आदरणीय पवार साहेबांनी पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकारांनी साहेबांना विचारलं की साहेब तुम्ही आता स्वतंत्रपणे वयाच्या त्र्याऐंशी वर्षी पुन्हा या देशाची लढाई लढायला निघालाय, मग राष्ट्रवादीचा आश्वासक चेहरा कोण असा पत्रकारांनी प्रश्न केला. पवार साहेबांनी एका सेकंदाचाही विलंब न लावता सांगितलं, राष्ट्रवादीचा आश्वासक चेहरा कोण तर शरद पवार. आणि मी ज्या टायमाला हे दृश्य टीव्हीवर पाहिलं त्यावेळेस माझ्यासारखे असंख्य लाखो तरुण जे खचले होते, आत्मविश्वास गमावून बसले होते, त्यांना वाटत होतं आता राजकारणात आपलं काही खरं नाही, पण त्या पवार साहेबांच्या एका वाक्यानं या महाराष्ट्रातल्या लाखो तरुणांना उभं केलं. आणि म्हणून मी निर्णय केला, या पक्षामध्ये राहून अन्याय सहन करण्यापेक्षा, जाणीवपूर्वक आपल्याला डावलण्याचे प्रकार सहन करण्यापेक्षा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली प्रवेश करू. आणि मग त्या दिवसापासून आम्ही आमच्या प्रवेशाची बांधणी चालू केली. आता ही जागा भारतीय जनता, आता ही जागा राष्ट्रवादी आणि महायुती महा आघाडीमध्ये कुणाच्या वाट्याला जाईल माहित नाही, तरी सुद्धा कुठलीही अपेक्षा न बाळगता साहेबांची भेट घेतली आणि साहेबांना सांगितली माझी सर्व हिस्ट्री. आणि साहेब मला काय देऊ नका, मला फक्त आशीर्वाद द्या, मी लढवय्या सैनिक आहे, मी खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभा राहील. आणि साहेबांनी साहेबांनी त्या क्षणाला विलंब न करता मला आशीर्वाद दिला, जा तू लढ, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि म्हणून साहेब मी या सर्व तालुक्यातील जनतेच्या समक्ष आपल्या पक्षात प्रवेश केलाय. पंचवीस वर्ष ही लोक पन्नास हजार कधी विधानसभेला, चाळीस पंचावन्न हजार कधी, साठ हजार कधी लोकसभेला, हाही अडीच लाख अशा पद्धतीने मताधिक्य अनेक निवडणुकीमध्ये दिलं. परंतु मला या ठिकाणी सांगायला वाईट वाटतंय, ज्या पक्षामध्ये मी पंचवीस वर्ष काम केलं त्या पक्षाची एकोणीसशे नव्याण्णव पासून दोन हजार चोवीस पर्यंत साडेसात वर्षाची सत्ता होती. परंतु त्या साडेसात वर्षाच्या सत्तेमध्ये हा संजय क्षीरसागर एक रुपयाचा भारतीय जनता पार्टीचा लाभार्थी नाही. जाणीवपूर्वक मला जनतेच्या विकास कामापासून जिल्ह्यातील नेत्यांनी बाजूला ठेवलं गेलं आणि म्हणून मला काय कशाची भीती नाही. मी तुमचा लाभार्थीच नाही तर मी भिऊ कशाला. आणि दुसरा माझ्या समोरचा प्रश्न होता की ज्यांनी पंचवीस वर्ष माझी पाठराखण केली या तालुक्याच्या जनतेनं, त्यांचं ऋण मी फेडू कसं? आणि म्हणून त्या प्रश्नाचं एकच उत्तर होतं, ते म्हणजे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब. आणि म्हणून मी निर्णय घेतला, या जनतेचं पंचवीस वर्षाचं ऋण जर फेडायचं असेल तर या भारतीय जनता पार्टीच्या व्यवस्थेला आपण विरोध केला पाहिजे आणि आदरणीय पवार साहेबांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. आणि म्हणून आज या ठिकाणी माझा या ठिकाणी प्रवेश झालेला आहे. आपल्या महायुतीच्या महाआघाडीचा उमेदवार आदरणीय प्रणितीताई शिंदे सोलापूर लोकसभा लढवत आहेत. मी सर्वांना सांगतो, त्यांना त्यांच्या पाठीशी सर्व कार्यकर्त्यांनी, माझ्या हितचिंतकांनी, मित्रपरिवारांनी, मला ज्ञात अज्ञात माझ्या पाठीशी उभं राहणाऱ्या सर्व उमेदवारांनी त्यांच्या पाठीशी उभं राहून त्यांना प्रचंड बहुमतानं सोलापूरचा खासदार म्हणून निवडून द्यावं. आपल्या आपल्यावर चार वेळा अन्याय झालेला आहे साहेब. दोन हजार नऊ पासून मी सोलापूरच्या लोकसभेसाठी इच्छुक होतो. सगळ्या दृष्टीने मी पात्र असताना सुद्धा दोन नऊ ला उमेदवारी दिली नाही. मी म्हणलं पक्षाचा आदेश. चौदाला इच्छुक होतो, चौदाला दिली नाही, पक्षाचा आदेश. एकोणीसला उमेदवारी मी मागितलीच नाही. त्याचं कारण होतं असंच होतं साहेब, सोलापूर विद्यापीठाला अहिल्यादेवी होळकरांचं नाव द्या म्हणून आम्ही या जिल्ह्यातल्या धनगर समाजानं खूप मोठं आंदोलन उभं केलं होतं आणि सरकारनं आमचा शब्द ऐकला. या ठिकाणी काही आमचे लिंगायत समाजाचे बांधव आहेत, लिंगायत समाजाच्या बांधवांनी बसवेश्वरांचं नाव द्या म्हणून त्या ठिकाणी आंदोलन उभं केलं होतं, परंतु सरकारनं आमचं ऐकलं, त्यामुळे लिंगायत समाज थोडासा नाराज झाला होता आणि म्हणून दोन हजार एकोणीसला जय सिद्धेश्वर महास्वामी या महाराजांना लिंगायत समाजाच्या भाजपनं उमेदवारी दिली. आम्ही एक मताने सर्वजण त्यांच्या पाठीशी उभं राहिलो आणि त्यांच्या विजयामध्ये आम्ही खारीचा वाटा दिला. मात्र मला असं वाटलं होतं की दोन हजार चोवीसला तर या ठिकाणी आपल्याला संधी मिळेल आणि या जनतेची सेवा करण्याची संधी मिळेल, परंतु दोन हजार चोवीसलाही मला जाणीवपूर्वक डावलून ज्यांना एक रात्रीत या मोहिते पाटलांनी आमदार केलं अशा माणसाला पुन्हा या ठिकाणी आणलं आणि ते एक महिन्यात खासदार व्हायचं पुन्हा स्वप्न बघू लागले. आपल्याला माहित आहे मित्र, आपला लोकप्रतिनिधी कुठला असला असला पाहिजे, कसा असला पाहिजे, त्याने कसं काम केलं पाहिजे. तुम्ही बघताय प्रचार यंत्रणा चालू आहे, कोण काय बोलतंय, कोण कसं बोलतंय. त्यामुळे या जिल्ह्यातल्या जनतेने आता ठरवलंय, आपकी बार धैर्यशील मोहिते पाटील त्या ठिकाणी आणि प्रणिती शिंदे या ठिकाणी विजयी होणार आणि त्यांना सर्वांनी विजयी करावं अशी मी या ठिकाणी विनंती करतो आणि वेळेअभावी मी माझी रजा घेतो.
तुम्ही पाहत रहा लक्षवेध न्यूज चॅनल. आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्क चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.